गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती 2026. ही फक्त ग्रामीणमधील ज्या महिला भगिनी आहेत, म्हणजे ज्यांचं 10 वर्ष कंप्लीट झालेले आहेत किंवा होणार आहे 2026मध्ये अंगणवाडी सेविका म्हणून, आणि ज्यांची वयोमर्यादा 45पर्यंत आहे, तर त्या महिलांना या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका बनण्याकरिता एक संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर आपल्याकडे याची बॅच ICDS पोषण अभियान सहित, म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना असेल, अर्थशास्त्र, चालू घडामोडी आणि गणित आणि बुद्धिमत्ता हे सर्व विषय या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायला मिळणार आहेत. तर 228 पदांची जाहिरात येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे 8329588625 या नंबरवरती नक्की कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. Okay, thank you.